अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर या परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या शहरांमधील गुन्हेगारीचा लेखाजोखा पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी नववर्षाच्या निमित्ताने सादर केला आहे. या अहवालातून गुन्हेगारीच्या काही प्रकारांत घट झाल्याचे दिसून आले असले तरी काही गंभीर गुन्ह्यांच्या वाढीमुळे चिंता वाढली आहे. 2023मध्ये पॉक्सो अंतर्गत 100 गुन्हे दाखल झाले होते, तर 2024मध्येच हे प्रमाण 135 वर गेले आहे. बालकांविरुद्ध गुन्ह्यामध्ये झालेली ही वाढ चिंतेचा विषय ठरत आहे. विशेष म्हणजे या सर्व गुन्ह्यांचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले आहे. अंमली पदार्थांच्या गुन्ह्यात मोठी वाढ झाली आहे. 2023मध्ये 84 प्रकरणे नोंदवली गेली होती, तर 2024मध्ये हा आकडा थेट 327 वर पोहोचला आहे. अंमली पदार्थांचा पुरवठा व विक्री रोखण्याचे कठीण आव्हान पोलिसांवर आहे. सोनसाखळी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून 2023मध्ये 35 प्रकरणे नोंदवली गेली होती, तर 2024मध्ये ती संख्या 52 वर गेली आहे. घरफोड्यांच्या घटनांमध्येही मोठी वाढ झाली असून 100हून अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत. दुचाकी चोरीच्या घटनाही चिंताजनक पातळीवर आहेत. 2023मध्ये 19 तर 2024मध्ये 17 हत्या झाल्या असून पोलिसांनी या सर्व प्रकरणाचा यशस्वी तपास केला आहे. मात्र इतर गुन्ह्यांबाबत तपास पूर्ण होण्याचे प्रमाण फक्त 30% असल्याने तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. विनयभंगाच्या घटनांमध्ये काहीशी घट झाली असली तरी जनजागृती आणि त्वरित कारवाईमुळे अनेक गुन्हे नोंदवले गेले आहेत. गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रयत्नशील असल्याचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी स्पष्ट केले आहे. परिमंडळ 4साठी गुन्हेगारी रोखणे आणि कायदा सुव्यवस्था राखणे हे मोठे आव्हान ठरले आहे. नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी पोलीस यंत्रणा अधिक बळकट करण्याची गरज निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीवर तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.